उळेगावचे उपसरपंच तथा उद्योजक नेताजी खंडागळे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगावचे उपसरपंच तथा उद्योजक नेताजी खंडागळे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर यासह विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याण शेट्टी, रिपब्लिकन पार्टी प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे, सरपंच अंबिका कोळी, सिद्धाराम हेले, मधुकर चिवरे, प्राध्यापक राजेश साळुंखे, प्राध्यापक गजभार, बाजार समितीचे माजी संचालक केदार विभूते, प्रवीण डांगे, दशरथ कोळी, राजकुमार पवार, आकाश माशाळे, सोमनाथ हरनाळकर, प्रशांत जाधव, बंडू चेंडके, हेमंत पिंगळे, सागर खांडेकर यांच्यासह उळे येथील ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तसंच येणाऱ्या काळात सुद्धा हा गाव, गंगेवाडी असेल, उळे असतील, कासेगाव असतील, हे सगळे इकडचे गावं जे आहेत हे अक्कलकोट विधानसभेचे प्रवेशद्वार आहेत. आणि प्रवेशद्वार जेव्हा असतो, प्रवेशाच्या लोकांनी चांगली सुरुवात केली की बाकी सगळं नीट होत जातं. त्यामुळं तुमचा कुठलाही शब्द तुम्हाला आतापर्यंत नेताजी भाऊ तुमचे गाव तुम्ही वैयक्तिक तर कधी काही सांगतच नाही, पण गावच्यासाठी जेव्हा जेव्हा सांगता तुमचा शब्द प्रमाण मानून त्या गावच्या विकासासाठी जो जो तुम्ही मागणी केली त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्याची जबाबदारी मी घेतो आणि तशी हमी देतो. आणि मी पण असा कार्यकर्ता आहे की जे जे बोलतो, बोलताना एक शब्द कमी बोलतो पण जे बोलतो तेवढं कडेला लावतो. त्यामुळं तुम्ही निश्चिंत बाळगा, तुम्ही जे ज्या मागणी केली मी लक्षपूर्वक पूर्तता करतो.
एवढा माझ्या वाढदिवसानिमित्त एवढी हजेरी लावली आणि सगळ्या शुभेच्छा दिल्या. आणि गंगेवाडीचे सरपंच आलेले आहेत प्रशांत जाधव साहेब, त्यांचंही स्वागत करतो. सगळ्यांचं स्वागत करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि ह्या निमित्त आमच्या गावासाठी दादांना एवढंच मागणी करतो, तर जेवढा आमच्या गावात आता जे काही राहिलेले कामं आहेत तर त्या कामासाठी दादांनी आपल्याला निधी द्यावा एवढंच सांगतो. तसंच आपल्या पंचकृषीला पण निधी द्यावा, तर त्यामुळं त्यामुळं आपल्या भागाचा चांगला विकास होईल ही एवढी विनंती करतो आणि सगळ्यांना धन्यवाद.